नमस्कार. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सातारा जिल्हा बहुजन शिक्षक संघ आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी सहभागी होत आहे. माझे नाव तनिष्का राहुल गोळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगवली तर्फ कुडाळ, इयत्ता पाचवी, तालुका जावली, जिल्हा सातारा. मी ज्या विषयावर माझे विचार मांडणार आहे त्याचे नाव आहे पुस्तक प्रेमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दलितांचे कैवारी, प्रख्यात कायदे पंडित, अस्पृश्य समाजात अस्मिता जागवणारा पहिला महामानव, अलौकिक बुद्धिमत्ता लाभलेलं एक युगप्रवर्तक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण याही पेक्षा स्वतःची तहानभूक विसरून ज्ञानाच्या अथांग सागरात आयुष्याचा एक एक क्षण वेचणारा एक पुस्तकप्रेमी म्हणून त्यांची असलेली ओळख माझ्यासारख्या असंख्य विद्यार्थ्यांच्या काळजावर कोरली गेली आहे. अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या रामजी सुभेदारांच्या घरात चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी गाव कुसाबाहेर एका दलित वस्तीत एका प्रज्ञासूर्याने ज्ञानसूर्याने जन्म घेतला, ज्यांच्या बुद्धितेजाने केवळ भारतभूमीच नव्हे तर अख्खे विश्व प्रकाशित झाले. पिता रामजींना वाटे आपल्या भीमाने खूप शिकावे, ज्ञानी व्हावे म्हणून ते आपल्या भीमरावांसाठी पुस्तके आणीत. घरची परिस्थिती बेताचीच, पण आपल्या भीमाने वाचन करावे यासाठी ती वेळ पडली की आपल्या मुलीकडे जात, एखादा दागिना गहाण ठेवत व त्यातून येणाऱ्या पैशात पुस्तकं आणीत. ख विद्यार्थी मित्रांनो, त्याच महान पित्यामुळे आंबेडकरांचे पुस्तकांवर प्रेम जडले. अस्पृश्य असल्यामुळे अनेकदा अपमान होई, वर्गाबाहेर बसून शिक्षण घ्यावे लागे, पण त्यांचे पुस्तकांवर असलेले प्रेम कमी झाले नाही. त्यांनी एके ठिकाणी म्हटलं आहे की मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास जास्त आवडतो. पुढे ते म्हणतात, तुमच्याकडे जर दोन रुपये असतील तर एका रुपयाची भाकरी व एका रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल व पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. खरंच किती मोलाचा आहे हा विचार. आंबेडकरांच्या आयुष्यातील पुस्तक प्रेमाचा परिचय देणारा असाच एक प्रसंग. आंबेडकर तेव्हा इंग्लंड येथे शिक्षण घेत होते. पुरेसे संदर्भ ग्रंथ विकत घेणे शक्य नसल्याने ते लायब्ररीत बसून वाचन करीत. एक वेळच्या जेवणाचे पैसे वाचवावे व आपला अभ्यासाचा वेळ वाया जाऊ नये म्हणून ते आपल्या खिशात केवळ ब्रेडचे दोन तुकडे आणत. एके दिवशी ही गोष्ट तिथल्या ग्रंथपालाच्या लक्षात आली व ते चिडले. मिस्टर आंबेडकर, ग्रंथालयात काही खाण्यास मनाई आहे हे तुम्हाला माहीत असताना तुम्ही नियमांचा भंग केला आहे. हे ऐकल्यावर आंबेडकर म्हणाले, मला माफ करा, माझ्याकडे पुरेसे पैसे व वेळ या दोन्ही गोष्टी नाहीत म्हणून ही चूक घडली. मला वाटेल ती शिक्षा करा, पण मला पुस्तक वाचनापासून वंचित ठेवू नका. पुस्तकांवर प्रेम करणाऱ्या आंबेडकरांची तळमळ ग्रंथपालांच्या लक्षात आली आणि पुढच्या दिवसापासून ग्रंथपाल आंबेडकरांसाठी स्वतः जेवणाचा डबा आणू लागले.
आम- विद्यार्थी मित्रांनो, आंबेडकर पै पै वाचून पोटाला चिमटा घेऊन त्या पैशात आवश्यक ती जुनी पुस्तके विकत घेत. पण दुसऱ्या महायुद्धादरम्यान जर्मन सैनिकांनी भारताकडे जाणाऱ्या बोटीवर हल्ला केला व आंबेडकरांची ती सर्व ग्रंथसंपदा सागरात विसर्जित झाली. आपल्या प्राणप्रिय पुस्तकांची अनमोल संपत्ती बुडल्याने आंबेडकरांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खरंच नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या पुस्तक प्रेमाला. अखेर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी हा महान विद्याप्रेमी, पुस्तकप्रेमी अनंतात विलीन झाला. अशा महान पुस्तकप्रेमी महामानवाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.